पडना बाई कडी बाई बाई मानिके घर में हा केला

दुसरी योजना पण आपली तीन मोफत गॅस सिलेंडर मुलीचं शिक्षण उच्च शिक्षण डॉक्टर इंजिनियर वकील बनायचं आहे आणखी कुठलं शिक्षण घ्यायचं आहे तर त्याच्यामध्ये सरकार पूर्ण पैसे करत सरकार की करणार दुसरं लेख लाडकी लखपती योजना मुलीचा जन्म झाल्यापासून मुली अठरा वर्ष होईपर्यंत एक लाख रुपये खात्यामध्ये जमा योजना चालू त्याचा जे लोक आहेत ज्येष्ठ लोक आहेत सिनियर सिटीजन सात हो सर रुपये त्यांच्यासाठी पण आपण योजना केली वयोश्री योजना तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात दरवर्षी डिबिटी होणार ज्याला काय सामान घ्यायचं आहे छोटं मोठं काय करायचं त्याच्यामध्ये एसटी मिळाले पन्नास टक्के सवलत केली पंच्याहत्तर वर्ष ज्याला ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना मोफत प्रवास आहे पासष्ट वर्ष जनता आहे त्यांना आधार तिकीट आहे महिलांना मग योजना चांगला सरकारचं काम कसं आहे आतापर्यंत एवढ्या योजना ज्या आपण केल्या दहा योजना बारा योजना त्याच्यामध्ये मुलीचा जन्म झाल्यापासून लाडकी बाई लाडका भाऊ आता जे लोक बारावी डिप्लोमा आणि डिग्री ज्यांनी केलाय त्यांना सहा हजार आठ हजार आणि दहा हजार रुपये त्यांना मिळणार दर महिन्याला प्रशिक्षण भत्ता तरी असं बघितलं <laughs> पहिल्यांदा एका घरामध्ये जेवढे लोक आहेत त्यांना आपली ना कुठली योजना मिळाली म्हणून आपण हे केलं सामान्य लोकांचं सरकार म्हणतो आपण नात्यक्षात केलं ना तुम्हाला वाटलं होतं एवढ्या लवकर पैसे का नाही वाटलं तुमच्यावर विश्वास होता विश्वास होता विरोधी विरोधी पक्ष बोलत होते ना ते पण आम्ही माहिती होतो की तुम्ही आहेत म्हणून मिळणार एवढं काय त्याच्यासाठी तुम्ही पैसाच्या अशी मदत केली होतं पण आहे तुमच्या पैशाने मला औषध झाले त्याच्या करते त्याच्यासाठी पण आम्हाला सोडत त्याच्यामध्ये गणपती व म्हणजे कसं आणायचा थोडी म्हणत माझी पण कसं आणायचा म्हणजे तीन हजार एक भाऊ म्हणून तुम्ही जे रक्षाबंधन जे पाठवलं मला ते तीन लाखासारखे तीन हजार मला खूप मोठा आधार हे पैसे दर महिन्याला फक्त रक्षाबंधन नाही भाऊबीज नाही ओवाळणी आहे हे कायम दर महिन्याला तुमच्या खात्यामध्ये केली पूर्ण नियोजन आणि ही योजना परमानेंट आहे तात्पुरती नाही ते खरं सांगू का पहिला जेव्हा ही योजना निघाली तेव्हा आम्हाला बऱ्याच वेळा खूप असं आलं की ते फक्त आता खोट आहे ते येणार नाहीयेत असं नाहीये आम्ही म्हणलं नाही एक भाई म्हणून तुम्ही पहिल्या पहिल्या आम्ही बाईत आहात आणि अजूनही बाईच आहात आहे आम्ही पण त्यांना सांगितलं ठणकावून नाही भाईंनी योजना काढल्या येणार येणार आले नाही आले तरी पण भाई आमचे मुख्यमंत्री त्याचा आम्हाला अभिमान आहे खूप आणि काय बरोबर विश्वास होता विरोधक कोर्टात पण गेले ही योजना रद्द करायची कोर्टाने रद्द नाही केले बहिणींच्या बाजूने त्यामुळे आणखी खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला योजना करतो आपण आणि याची योजनांची माहिती तुम्ही इतर लोकांना पण द्या आता मी जे सांगितलं ना गॅस सिलेंडर मोफत शिक्षण जेष्ठांना वयस्वी योजना एक लाडकी लखपती योजना शेतकरी जे शेतकरी तुमच्या गावाला शेती असेल शेती कंपनी शेती करणार सगळं केलं त्यामुळे एकाच तुटुंबामध्ये अनेक योजना म्हणजे सगळ्यांना काही ना काही काही ना काही लाभ त्याच्यात मिळाला पाहिजे म्हणून आपण हे केलं त्यामुळे तुम्ही असं सरकार नजबूद करा सरकारला आशीर्वाद द्या तुमचा आशीर्वाद आहेच सरकार देखील आणि म्हणून ह्या सगळ्या योजनांमध्ये आम्ही आणखी पुढे भविष्यामध्ये हे पैसे वाढतील कसे यासाठी देखील आम्ही दिलं आम्ही त्याचं समाधान आम्हाला आहे या सगळ्या बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद आहे की तुमचे हक्काचे पैसे झाले तुम्हाला पण काढू शकता आम्हाला औषध घेताना पण विचार करू शकता पण आता आम्हाला औषधाने पण विचार नाही खूप आम्हाला तुमच्या हक्काचे पैसे तुमच्याशिवाय दुसऱ्यावर काढू शकत नाही हे विषय

चालू राहील आपलं चांगलं आहे सरकारचं काय मागलं आहे नाही बघा एवढ्या मोठ्या प्रमाणावर योजना सुरू करणार सरकार शेवटी आम्हाला गरिबीची सर्वसामान्य पण किती झाली शॉक म्हणून आपण लोकमंत पाहिजे घराघरात घराघरात म्हणून